येथे तिरुमला फाउंडेशनचे सचिव सौभाग्यवती अंजलीताई गजाननराव पांपटवार यांची व्यंकटेश्वरा अर्बन बँकेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सनराईज डे स्कूल, देगलूर यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. बँकेच्या नूतन अध्यक्षा सौभाग्यवती अंजलीताई पांपटवार यांना शाळेचे प्राचार्य नडवारे व्ही आणि स्टाफच्या वतीने पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्राचार्य अनुराधा गंधारे, शाळेचे प्राचार्य नरवाडे V V, Karkhedkar, Kondawar RB, Misale T T, Suknale T V, Patil K, Kirtiwar sir, Seema Kashete, Priyanka Padamwar, Suvarna Hagrage, Umra madam, Hemlata Joshi, Santosh Gugulwar, Ingole madam, Rekhatai Patil, Lalitatai, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.